राज्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष रविकांत तुपकर आझाद मैदानात आले आहेत. शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे आपण मुंबई आउटलुक त्यांच्याशी जाणून घेऊया.
महाराष्ट्रामध्ये सध्या शेती पिकांना भाव नाही. दोन तीन वर्षापासून सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दूधवाला शेतकरी अडचणीत आहे, कांद्यावाला अडचणीत आहे, धानावाला अडचणीत आहे, उसावाला अडचणीत आहे आणि शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. या सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि हक्काचा शंभर टक्के पीक विमा जो मार्चपर्यंत द्यायला पाहिजे होता तो अजूनपर्यंत दिला नाही, तो ताबडतोब द्या, ही एक मागणी आहे. सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं केंद्र सरकारला भेटून धोरण राबवा अशी आमची मागणी आहे. यासह जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेती पिकांना मजबूत कंपाऊंड करून द्या, ही सुद्धा आमची मागणी आहे. यासह अनेक मागण्या घेऊन आज आम्ही वर्षा बंगल्यावर चाललो होतो आत्महत्येचं प्रात्यक्षिक दाखवायला, शेतकरी आत्महत्येचं. गिरगाव चौपाटीवर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं, त्यांना अटक केली, मला मरीन ड्राईव्हपासून अटक केली आणि आता आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला आणलेलं आहे. आता किल्ला कोर्टामध्ये आम्हाला हजर करणार आहे. बघू न्यायालय काय निर्णय देतं. परंतु शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या सरकारकडनं होतो आहे. आमच्याशी चर्चा करायला पाहिजे होती, आमच्याशी बोलायला पाहिजे होतं, परंतु चर्चा न करता शेतकऱ्यांना अटक करणं, कोर्टात हजर करणं, कुठलीही घटना झालेली नसताना हे लोकशाहीला धरून नाही. आम्ही येणाऱ्या काळामध्ये राज्यव्यापी शेतकऱ्यांचं आंदोलन उभं करणार आहोत. कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीन कापसाला दरवाढ मिळेपर्यंत लढा थांबणार नाही असा आम्हा सगळ्या शेतकऱ्यांचा निर्धार आहे.
वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करणारे रविकांत तुपकर आगामी काळात कोणती भूमिका घेतात लवकरच पाहायला मिळेल. रमेश अवताडे, मुंबई आउटलुक.